केला आहे एक विधवेला जे तिच्या नवऱ्याच्या न्यायासाठी विष प्यावं लागलं तेव्हा जेव्हा विधानभवनात आवाज उठवला गेला तरी पण मला असं वाटलं नाही की मला न्याय मिळत विधानभवनापर्यंत मी विषय गेला तरी मला वाटलं नाही मला न्याय मिळत तेव्हा मी दादांना आवाज दिला की दादा आता तुमच्या खरंच मला मी ह्या न्यायासाठी तुमची गरज आहे तेव्हा दादांनी मला तत्काळ भेटायला आले आणि मी पण दादांची भेट घेतली आणि मला मी दादाने म्हटलं की दादा मला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे दादांनी मला म्हणजे मी नऊ महिने जे झालं झत ते मला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे होती ती दादांनी मला दोन दिवसात टाइम मिळवून दिला मुख्यमंत्री साहेबांचा <Zahl जाएँगसा> आणि मुख्यमंत्री साहेबांनी मी सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही खरंच मुख्यमंत्री साहेब मी तुम्हाला आठ धन्यवाद देते की तुम्ही मला ते शब्द दिला आणि ते शब्द जवळ पाळताल आहात आमचे देव आहात म्हणून ज्यावेळेस आरोपी गजाआड जातील आठ दिवसात त्यावेळेस आपण खरं मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद केले पाहिजेत की गरीब कुटुंबाला ते धावून आले पण दादांना देत आहे त्यांच्या पर्यंत माझा आवाज त्यांच्यापर्यंत पर्यंत नेला आणि सुप्रियाता बी माझा आवाज देशापर्यंत नेला पूर्ण आपल्या संसदीमध्ये सुप्रियाताईंनी बी आवाज दिला जितेंद्र आवड साहेबांनी बी माझा आवाज लक्षवेधी मांडली प्रगांत सोडून की निपण मांडली मी सगळ्यांचे आभार मनापासून व्यक्त करते आणि माझ्या न्यायाच्या लढेत तुम्ही सगळे माझ्यासोबत राहा आणि दादा तुम्हाला आज वॉरंटीस निमित्त मी शुभेच्छा देते माझं बी आयुष्य तुम्हाला लागो आणि अशापेक्षा जे आहेत पीडित पीडित कुटुंब आहेत त्यांनी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे आणि दादा तुम्ही आज तुम्हाला समोर शेवट म्हणतात पण मी आज तुम्हाला नवीन नाव देते की दादा तुम्ही समाज सुधारक आहात पण चांगला आहे आणि अजून चांगला राहील भविष्यात तुम्ही आमच्या कुटुंबाला साथ द्या म्हणजे माझ्या लेकरा मलाच नाही माझ्या न्यायामध्येच नाही तर माझे लेकर बाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची साथ राहू द्या तर लाग आणि तुमच्या आशीर्वादाखाली था माझे लेकर मोठे होऊ होते आणि एवढेच बोलेल माझे नक्कीच नाही दादा